नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुरंदरचा स्वाद या चॅनेलमध्ये. तर सकाळचे वाजलेत आठ आणि हे पहा वातावरण किती सुंदर आहे. निरभ्र आकाश, हिरवीगार झाडी. आणि आज सकाळी सकाळी मी केलेलं आहे चुलीचं सारवण, कारण काल चुलीवर नॉनव्हेज केलं होतं, त्यामुळे आज चूल मी स्वच्छ अशी मातीने सारवून घेतलेली आहे. त्यानंतर आता मी थोडा गवती चहा काढायला आलेली आहे बागेत. तुळशीची पानं आणि गवती चहा टाकून मी आम्ही सकाळी सकाळी मस्त चहा घेतो. असा चुलीवरच मस्त कडक चहा करणार आहे. तर आता मी ही तुळशीची पाने घेत आहे बागेतली. कढीपत्ता, तुळस, आलं, त्यानंतर लवंग, मिरी, दालचिनी, थोडंसं जायफळ आणि थोडीशी चहा पावडर आणि स गूळ किंवा साखर हे टाकून जर चहा केला आणि थंडीत जर असा पिला ना तर खूप छान वाटतं घशाला. घसा, सर्दी, खोकला याचा त्रास जाणवत नाही.
हा चहा छान उकळलेला आहे.
तर आता हा माझा चहा झालेला आहे.
आता पाच मिनिट उकळून द्यायचा चांगला.
त्याची व्हिडिओ मी अगोदर अपलोड केलेलीच आहे चहाची.
त्याचा सगळ्या त्या गवती चहाचा, तुळशीचा आणि खडे मसाले आहेत त्याचा अर्क उतरला पाहिजे, त्या तितकं ते उकळवायचं.
आयुर्वेदिक असा चहा, तर थंडीच्या दिवसात खूपच असा आरोग्यदायी हा चहा आहे.
छान उकळलाय, मी गाळून दाखवते.
आता हा चहा माझा उकळून तयार आहे. आता मी चहा पिणार आहे अगोदर. चहा गाळून घेते मी
तर सकाळी सकाळी तुम्ही असा चहा थंडीच्या दिवसामध्ये तरी कमीत कमी रोज प्या.
मस्त सकाळी सकाळी असा कोरा, सगळे हे हर्बल वनस्पती आणि थोडेसे खडे मसाले टाकून हा चहा पिला की एकदम फ्रेश
तुम्हाला कसलाही सर्दी, घसा, खोकला याचा त्रास होणार नाही. कारण हा अनुभवी माझा अनुभव आहे. कारण आम्ही कंटिन्यू हा रोज चहा पितो, तर आम्हाला कुणालाही जास्त सर्दी, खोकला असा त्रास कधी होत नाही.
फ्रेश फ्रेश वाटतं असं आणि खूप आरोग्यालाही चांगला असतो तो.
तर हा आरोग्यदायी चहा तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर आता मी चहा घेते हा. खूपच छान झालेला आहे चहा. त्यानंतर मी बागेत असा एक पी व्ही सी पाईप घेतला, त्याला असे थोडेसे होल पाडले, त्याचा हा मनोरा तयार केला आहे. रोज मला बागेत काही ना काही केल्याशिवाय चैनच पडत नाही. पी व्ही सी पाईपला होल पाडले आणि त्यात वेगवेगळ्या प्रकारचे चिनी गुलाब असे लावून त्याचा मनोरा तयार केला आहे. दोन तीन महिन्यात हे खूप असं छान हिरवळेल आणि खूप मस्त दिसेल. परत मी दाखवेलच तुम्हाला. तर आता हे सुनबाईंनी मी चूल पेटवलेलीच होती चहा करण्यासाठी, तर ते बोलली मी चुलीवरच स्वयंपाक करून घेते. आता तिने भाजी टाकलेली आहे चुलीवर.
हम्म.
ही सुनबाई आमची मुंबईची आहे, पण तिला खूपच चुलीवर स्वयंपाक करायची आवड आहे. चुलीवर शिकते ती स्वयंपाक आणि छान बनवते.
ते चुलीवर आताच भाजी शिजत टाकलेली आहे कढईत.
मला घे वास, उपासाचा वास घ्यायला लावतो.
डाळ कांदा बनवला आहे स्पेशल तिच्या पद्धतीने तिने. तर त्यानंतर मग आम्ही त्याच चूल छान पेटलेली होती तर त्यातच तवा ठेवला त्यावर आणि सुनबाईनेच पोळ्या लाटून दिल्या आणि मी भाजून घेतल्या. पटकन आवरलं मग आमचं काम. तर आजची ही सकाळ आमची तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.